आहे. आज पण मला माझी मुलगी म्हणली आणि मुलगा म्हणला, पप्पा आम्हाला सरांना भेटायचं, येऊ द्या. पण म्हटलं नका, तुम्ही घरी आलेले आणि आज ते पण म्हणताय का सर, मम्मी इतकं छान जेवण बनवते घरी, आज त्यांना त्या मेसची आठवण येते. अशी परिस्थिती म्हणजे एकदा जर का मुलं इथे रमले ना तर ते बिलकुल बिनधास्त, ते घरी जीव लागत नाही त्यांचा आपल्याजवळ. अशी परिस्थिती, वातावरण इथं इतकं अनुकूल आहे, त्याच्यामुळे ते घरी पण राहायला नाही म्हणतात.
धन्यवाद.
हो.
आज एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी महामानव बाबासाहेब आंबेडकर साहेब यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज होणाऱ्या या तिसऱ्या प्रवेश परीक्षेसाठी, नवीन ॲडमिशनच्या प्र-, प्रवेश परीक्षेसाठी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं संस्थेचे चेअरमन आदरणीय अशोकरावजी काळे साहेब, सं-, संस्थेचे विश्वस्त आणि कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय आशुतोषजी काळे, सचिव सौ चैतालीताई काळे, व्हाईस चेअरमॅन शंभरावजी आव्हाड, सर्व संस्था सदस्य आणि आम्हा सर्व गौतम पब्लिक स्कूल पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज महामानव बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंती आहे. आंबेडकर साहेबांबद्दल Chavan sir, Jadhav madam, Sonawane sir यांनी आपल्याला भरपूर कल्पना दिलेली आहे आणि आजचा दिवस आम्ही आणि का निवडला हे पण तुम्हाला चव्हाण सरांनी चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आज वर्ल्ड गार्डनिंग दिवस आहे, हे मला सुद्धा माहीत नव्हतं. चव्हाण सर, तुमचे सर्वप्रथम मी आभार मानतो, त्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो की तुम्ही आज, आज वर्ल्ड गार्डनिंग दिवस आहे आणि शाळेमध्ये एवढं चांगलं गार्डन आहे हे सुद्धा तुम्ही नमूद केलं, त्याबद्दल मी प्राचार्य म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि विशेष धन्यवाद मी देतो आमचे गार्डन इन्चार्ज श्री उत्तम सोनवणे, त्यांची असिस्टंट जे आजचा व्हिडिओ काढत आहे नसिर पठाण, त्याचप्रमाणे आमची सगळी गार्-, गार्डन कमिटी जी आहे त्या गार्डन कमिटीला सुद्धा या गार्डन वर्ल्ड गार्डन डेच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
हॅलो.
आता सर्वप्रथम तुम्हाला जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे, कारण आज तुम्ही नवीन आहात. तुमचे सगळ्यांचे विचार ऐकलेत. जुने पालक राणे साहेब जे इथं बसले त्यांनी सुद्धा त्यांचे एक वर्षामध्ये त्यांना अनुभव सांगितला. पत्रकारांनी सुद्धा त्यांचं मत व्यक्त केलं. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो का आमच्या पत्रकार म्हणले जाता जाता की मी परखड बोललो. आम्हाला परखड बोलणारे पालक आणि चंचल विद्यार्थीच आवडतात. त्याचं कारण असं आहे, इथं आलेला मुलगा तो स्वतःहून अप्रोच झाला पाहिजे आणि ही ही स्किल, ही प्रवृत्ती आम्ही मुलांमध्ये निर्माण करत असतो. त्याचं कारण असं आहे का मुलगा तुम्हाला सोडून आमच्या ताब्यात येतो. एकदा आमच्या ॲडमिशन डिपार्टमेंटने ठरवलं याचं ॲडमिशन फायनल करायचं आहे, तर तो मुलगा आमच्या ताब्यात येतो आणि आल्यानंतर तो कुठं शिकला, कुठून आला या गोष्टीवर आम्ही चर्चा करत नाही. कारण कोणत्याही संस्थेला, कोणत्याही शाळेला, कोणत्याही व्यवस्थापनाला आम्हाला नाव ठेवण्याची सवय नाही आहे. हे आम्हाला आमच्या सन्माननीय मॅनेजमेंटने शिकवलेलं आहे. आपण काय करू शकतो, आपल्याला काय करता येईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं असतं. आणि म्हणून आजची जी प्र-, प्रवेश प्रक्रिया आहे याच्यासाठी कालपर्यंत पाचशे एकोणनव्वद पालकांनी नाव नोंदणी केली आहे. सगळे अशी अपेक्षा नाही आहे, परंतु तुम्ही जे आलात तुम्हाला मी सांगू इच्छितो की इथं तुम्ही तुमच्या पालकाचा प्रवेश निश्चित झाला त्या दिवसापासून तुम्ही आमचे पालक होणार आहात. आणि तुमच्या पालकाचं पाल पाल्याचं संगोपन, त्याला शिकवणं, त्याचं राहणीमान, त्याचं जेवण, हे सगळं बघण्याचं काम माझं आणि माझ्या स्टाफचं राहणार आहे. अर्थात हे सर्व आम्ही आदरणीय मॅनेजमेंटच्या मार्गदर्शन नेतृत्वाखालीच करणार आहोत. परंतु तुम्हाला त्यांच्या वतीने सांगू इच्छितो, तुमच्या ज्या ज्या काही शंका आज आहेत, तुमचा प्रवेश मुलाचा फायनल झाल्यानंतर तुम्ही मला फक्त तिसऱ्या महिन्यात येऊन भेटायचे. तिसऱ्या महिन्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये वर्तणुकीमध्ये, शरीरयष्टीमध्ये फरक दिसला नाही तर मी आणि माझा सगळा स्टाफ जबाबदार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण. इथे कोण, कोणताही शिक्षक येणारा त्याची जातपात किंवा तो कोणत्या पार्टीचा आहे, तो काय करतो, तो कोणाचा आहे, तो कोणाकडून आलेला आहे हे पाहिलं जात नाही. इथला इथं घेणारा शिक्षक, इथं निवड होणारा शिक्षक हा केवळ मेरिटवर त्याची निवड होते आणि त्याच्यामुळे शाळेची गुणवत्ता आणि क्वालिटी आजपर्यंत टिकून आहे आणि इथून पुढे टिकून राहील असे मी तुम्हाला माझ्या सन्माननीय मॅनेजमेंट आणि माझ्या स्टाफच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला, त्याच्या मागे काहीतरी कारणं असतील आणि ती हे तुम्ही हेरले असतील म्हणूनच तुम्ही इथं आलेला आहात. जर तुम्हाला आलेल्या प्रत्येक पालकांचे कनेक्शन, इंटरॅक्शन जे आमचे जुने पालक आहेत, जे आजच्या आमचे पालक आहेत त्यांच्याबरोबर झालेलेच असतील, त्यांनी तुम्हाला काहीतरी माहिती दिलेलीच असेल आणि त्यामुळं तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आलेला आहात. पण तुम्हाला यापुढे जाऊन सांगतो की त्या पालकांनाही तुम सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, अशी कोणतीही तुमची तक्रार किंवा तुमची इच्छा पूर्ती राहणार नाही की जी आम्ही ती पूर्ण करू शकणार नाही. फक्त.
त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आज आपण चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त होऊ घातलेल्या प्रवेश प्रक्रियेसाठी सर्वजण इथे उपस्थित राहिलो आणि आपण सर्व पालक या प्रवेश प्रक्रियेसाठी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि यावरून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की मी या कार्यक्रमाचा समारोप करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. जयंती उत्सव झाला जोरदार, जयंती उत्सव झाला जोरदार, उपस्थित पालकांच्या गर्दीने कार्यक्रमाला आणली बहार, उपस्थित पालकांच्या गर्दीने कार्यक्रमाला आणली बहार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, म्हणून मानलेच पाहिजे उपस्थित सर्व पालकांचे आभार, म्हणून मानलेच पाहिजे उपस्थित सर्व पालकांचे आभार. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी ज्यांनी आपल्याला संविधान दिले व जीवन जगण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य दिले, असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो व त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. असेच व्यक्तिमत्व म्हणून नावाजलेले शैक्षणिक क्षेत्रात कर्मवीर भाऊराव पाटलानंतर कर्म करून कर्मवीर झालेले आमच्या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय कर्मवीर शंकररावजी काळे साहेब व सौ कैलासवासी सुशीलामाई काळे यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीद्वारे संचालित गौतम पब्लिक स्कूलची स्थापना केली आणि आपल्या सारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेण्याची संधी निर्माण करून दिली. त्याबद्दल मी त्यांचे देखील ऋणी आहे व त्या त्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो. तसेच संस्थेचे चेअरमन माजी आमदार माननीय श्री अशोकदादा काळे साहेब यांचे देखील मी आभार मानतो. संस्थेचे ट्रस्टी व कोपरगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांचे देखील मी आभार मानतो. संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे यांचे देखील मी आभार मानतो की त्या वेळोवेळी आपल्या या गौतम पब्लिक स्कूलला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कार्य करते. शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर यांचे देखील मी आभार मानतो, कारण की खऱ्या अर्थाने माननीय श्री नूर शेख सर विद्यार्थी घडवण्यासाठी आम्हा शिक्षकांच्या मागे नेहमीच उभे असतात आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात आणि आपल्या सर्वांचे विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी ते नेहमीच स्वीकारतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात, म्हणून त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. उपस्थित सर्व पालक व आज परीक्षा देण्यासाठी उपस्थित झालेले सर्व विद्यार्थी यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आमचे कला शिक्षक माननीय श्री जी एस चव्हाण सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. प्रास्ताविक करणारे आमचे श्री सोनवणे सर यांचे देखील मी आभार मानतो. आज आपल्या समोर आपल्या मनोगत व्यक्त करणाऱ्या मराठी विभागाच्या शिक्षिका सौ रेखा जाधव मॅडम यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे आज आपल्यामधून उपस्थित सर्व पालकांमधून आपले मनोगत व्यक्त करणारे श्री सो राहणे साहेब, देवदत्त ठोंबरे साहेब, तसेच रिपोर्टर टी व्ही नाईनचे रिपोर्टर श्री साहेबराव ठाकरे, श्री महेश कोठुळे व हेमंत अमृतकर सर या सर्वांनी आपले विचार इथे मांडले आणि शाळेबद्दल त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक प्रवेश विभाग, या प्रवेश विभागाच्या सर्व सदस्यांचे मी आभार मानतो आणि आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि आभार व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो. अनावधानाने या कार्यक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा नावाचा उल्लेख करू शकत नाही आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला बहारदार करण्यासाठी मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, असे हे मंडपवाले असतील किंवा आमचे गौतम पब्लिक स्कूलचे कॅम्पस सुपरवायझर सुनील सूर्यवंशी असतील, त्यांचे सहकारी गुंजाळ असेल, अशा सर्व आणि सर्व शिक्षकांचे, त्याचबरोबर क्लर्क स्टाफचे, टीचिंग, नॉन टीचिंग आणि उपस्थित सर्व शिपाई वर्ग या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज चहा पाण्याची व्यवस्था करणारे मेस विभाग, या मेस विभागातील सर्व कर्मचारी आणि चुकून यात कुणाचा उल्लेख करायचा राहिला असेल अशा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.